Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-मनपा मुख्याध्यापिका श्रीमती रंजना सुभाषराव कदम यांचा सेवापूर्ती स्नेह सोहळा संपन्न. श्रीमती रंजना सुभाषराव कदम यांची एकोणावीसशे शहाण्णवमध्ये मनपा नाशिक बीडी भालेकर शाळा येथे उपशिक्षक नियुक्ती झाली आणि आपल्या या एकोणतीस वर्षांच्या सेवेमध्ये दोन हजार चारमध्ये सिडको रायगड चौक आणि नांदूर मानूर येथे दोन हजार सहामध्ये प्राथमिकच्या मुख्याध्यापिका, दोन हजार तेरामध्ये चेहडी आणि दिंडोरी रोडवरील म्हसरूळ येथील नाशिक मनपा शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणून त्या सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्या या सेवापूर्तीनिमित्त त्यांचे चिरंजीव विशाल रंजना सुभाषराव कदम आणि डॉक्टर अमोल रंजना सुभाषराव कदम यांच्या वतीनं हॉटेल श्री नाशिक दरबार, आडगाव म्हसरूळ लिंक रोड, धात्रक फाटा येथे भव्य सेवापूर्ती स्नेह सोहळा आणि स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. तसेच नाशिक मनपाचे नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार विशाल रंजना सुभाषराव कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी एक आदर्श शिक्षिका, आदर्श मुख्याध्यापिका आणि कुशल प्रशासक श्रीमती रंजना सुभाषराव कदम यांचा सत्कार करण्यासाठी नाशिकमधील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी नाशिक मनपाच्या माजी नगरसेविका रंजनाताई भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार, नाशिक मनपा स्थायी समिती सभापती गणेश गीते यांच्यासह विशाल आणि अमोल कदम यांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच आलेल्या सर्व शुभचिंतकांसाठी नाशिकमधील प्रसिद्ध असलेले हॉटेल्स श्री नाशिक दरबार यांच्या भव्य प्रशस्त जागेत स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली.
साठी आलेले आमचे सर्व नातेवाईक, सर्व राजकीय क्षेत्रातले आमचे गुरुवर्य, सर्व सर्वच पाहुणे मंडळी, आज म्हणजे ॲक्च्युअल आमची पूर्ण फॅमिलीच भारावून गेलेली आहे. कारण की जेव्हा आई शाळेत जायची, म्हणजे मी माझ्या आईला इतकं कष्ट करताना बघितलेलं आहे. माझे वडील लवकर गेले, दोन हजार दहामध्ये गेले. ते सतत आजारी असायचे, पण आम्ही तेव्हा लहान होतो दोघं जण. तेव्हा आईने कधी आमच्यावर असं बर्डन म्हणजे एक एवढी एवढी सुद्धा काम करायची. आम्ही तर म्हणजे शाळेतच होतो त्या टायमात. आई आणि आईचे जेवढे सहकारी होते, म्हणजे पैशापासून असो, सर्व मदत आईचे सहकारी निश्चित रूपाने आईला करत असायचे. म्हणजे आम्ही तर लहान होतो, माझ्या तुम्ही नववी दहावी, म्हणजे आईने माझ्या वडिलांना मरणाच्या दारातून दोन ते तीन वेळेस परत घेऊन आली होती. पुण्याला ॲडमिट केलेलं होतं, तेव्हा तर मी हॉस्टेलला होतो. म्हणजे मला तर बऱ्या प्रमाणात कमी कळायचं. मी माझ्या आईला रात्री तीन वाजता घरातले कामं करताना बघितलेले, सकाळी शाळा, त्याच्यानंतर क्लासेस, शिवणकाम, म्हणजे एवढा स्ट्रगल, इतका मोठा स्ट्रगल माझ्या आईने करून आलेली आहे. आणि आज सगळे लोक बोलत आहे की आता ती वेळ देईल वेळ देईल, पण मला वाटत नाही ती वेळ देईल, कारण तिला कामाची सवय एवढी आहे का तिला आता जरी सुट्ट्या होत्या दोन महिने, तिला मी सतत असा विचार करायचो का तेव्हा मी कमवता नव्हतो, आता मी कमवायला लागलो तर माझ्या आईने आराम करावा, माझ्या आईला आम्ही असं करून द्यायला पाहिजे. मी माझ्या आईला इथं फिरायला पाठवतो. मी शेवटी वैतागलो, तिला म्हटलं आई मी तुझं विपश्यना केंद्रामध्ये ना एक महिन्यासाठी बुकिंग करतो का जेणेकरून तुझा कुठेतरी आराम तरी व्हायला पाहिजे. सतत शेवाय वीक, हे कर ते कर, म्हणजे पैसा, तिचं म्हणणं असं का बाबा पैसा म्हणून मी करत नाही, पण माझ्या ज्या अंगाला सवय लागली जी कामाची ती मला मोडायची नाही. म्हणजे सतत काम करत असणं, म्हणजे तिला आम्ही बघत आलेलो आहे. त्याच्यामुळं तिने मला बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे मी जेव्हा राजकीय काम करत असताना मला तिने बऱ्याचशा सल्ला देते, बऱ्याचशा गोष्टी सांगते, दादा आपण काम करत असताना
सगळे राजकीय, शैक्षणिक सर्व प्रमुख पाहुणे, माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि माझा संपूर्ण परिवार, तसेच माझे सहकारी बंधू भगिनी, आज मी आपल्या समोर उभी आहे. हृदयामध्ये अनेक आठवणी घेऊन उभी आहे. माझ्या हृदयामध्ये अनेक भावना आहेत. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एकदम खास आहे, खास दिवस आहे माझा. एका प्रवासाचा शेवट आणि एका नव्या वाटचालीची सुरुवात आजपासनं होत आहे. मी एकोणावीसशे शहाण्णव साली माझ्या पदावर रुजू झाले उपशिक्षक म्हणून आणि तिथे आम्हाला आहिरे सर मुख्याध्यापक होते आणि माझे सगळे सहकारी शिक्षक शिक्षिका, लासूरकर मॅडम असतील, Kadam madam, Tamboli madam, Marathe madam, Kandekar madam, Vinita Jadhav madam, Phalke madam, Tambat madam, Shukla madam, Lahamge sir, Ahire sir, Gaydhani sir, Bachhav sir, Mhasde sir, सर्वांनी मला खूप सहकार्य केले. आणि ज्यावेळेस आमच्याकडे घोलप मॅडम मुख्याध्यापिका म्हणून आल्या त्यावेळेस आता सगळ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी जास्त होत असते आणि त्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी शिकत नाहीये अशांना शैक्षणिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही शिक्षक सगळे जायचो आणि ज्या ज्या शाळेत विद्यार्थी येत नाही अशा विद्यार्थ्यांना जमा करून रिक्षात घेऊन आणि बीडी भालेकरला घेऊन यायचो आणि त्या मुलांना तिथून शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणायचो आणि त्या अशा प्रकारे त्या मुलांना, जे शिकत नसलेले मुलं आहेत ते सुद्धा शैक्षणिक प्रवाहामध्ये आले. दोन हजार चार साली आपल्या जिल्हा परिषदेमध्ये परदेशी साहेब शिक्षणाधिकारी म्हणून आले होते आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं की आपण सगळ्या लेडीजच्या कबड्डीच्या स्पर्धा घ्यायच्या आणि आम्ही त्यावेळेस बी पी एड होतो मी आणि भावना शुक्ल. आणि आम्ही काय केलं, त्यांनी सगळ्या जिल्ह्यामध्ये ठेवल्या होत्या, नाशिक नाशिक जिल्हा त्याच्या.
वेळ देऊन येथे उपस्थित राहिला. तसेच मी आईंना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आजचा दिवस आम्हा सर्वांसाठी खूप खास आहे, कारण आमच्या आई श्री रंजना सुभाष कदम आपल्या सेवेतून निवृत्त होत आहेत. मी आज या व्यासपीठावर त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उभी आहे. आईंनी आपल्या सेवेची तीस वर्षे यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत. यामध्ये शासकीय, सामाजिक, धार्मिक आणि कौटुंबिक अशा सर्व जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. त्यांनी आपल्या कार्यजीवनात अनेक वर्षापासून आपल्या संस्थेत एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी त्यांची तळमळ मी कायमच अगदी जवळून बघितली आहे. त्यांच्या कार्याच्या जोडीला त्यांची नम्रता, सकारात्मकता आणि आपल्या सहकाऱ्यांशी असलेले चांगले संबंध हे विशेष होते. हे सर्व ते झाले त्यांच्या शासकीय सेवेबद्दल. जितके बोलावे तितके कमी. आता मी काही आईंच्या घरातील अस्तित्वाविषयी बोलणार आहे. आज जर आईंना मुलगी असती तर तिने नक्कीच आईंबद्दलचे मनोगत व्यक्त केले असते. म्हणून मी त्यांची सून त्यांच्या मुलीच्या रूपातच आईंचं म आईंबद्दलचं मनोगत व्यक्त करते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ह्या वाक्याचे आमच्या आई एक अत्यंत अनुरूप उदाहरण आहे. इतक्या उच्च पदावर कार्यरत असूनही त्यांनी कार्यस्थळी आणि घरी आपल्या पदाचा कधीही गर्व केला नाही. कधीच कुठल्याही छोट्या मोठ्या कामांची लाज बाळगली नाही. आई आईंना कुठल्याही गंभीर परिस्थितीला धैर्याने आणि खंबीर.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, ज्यांच्याकडनं आम्ही बोलायला शिकलो अशा आमच्या ज्येष्ठ भगिनी लासूरकर मॅडम, उपस्थित सर्व सज्जन हो आणि ज्या आज महानगरपालिकेच्या मस्टरवरून निवृत्त होत आहेत त्या माझ्या भगिनी कदम मॅडम. मित्रांनो, मॅडमचा आणि माझा सहवास एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पंचवीस जवळजवळ सत्तावीस वर्षांचा. मॅडमचं सगळं संघर्षमय आयुष्य मी अनुभवलं आहे, सन्मानमय आयुष्य मी अनुभवलं आहे, जवळून बघितलं आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक कबीराचा दोहा आहे, खूप सुंदर दोहा आहे. तो कबीर असं म्हणतो की हिरा न कहे मुँह से मेरा लाख रुपया मोल. मित्रांनो, तो क हिरा असतो, त्याची जी किंमत असते ती किंमत त्याच्या पैलूवर असते. तो कधी तोंडाने त्याचं मूल्य सांगत नसतो. मला वाटतं मॅडमचं देखील तसंच आहे. मॅडमच्या शरीरामध्ये, त्यांच्या वृत्तीमध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये जे पैलू अडकले, जे लपले, त्या पैलूवरून त्यांचं महत्त्व, त्यांचं मूल्य कळतं. खूप वेगवेगळे पैलू आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये. अगदी मी सांगतो तुम्हाला की मी सांगितलं सत्त्याण्णव सालापासून त्यांना अनुभवतोय. दोन चार वर्ष त्यांचे सुखमय गेले आणि पतीचा आजारपण निर्माण झालं.
त्या पतीच्या आजारपणामध्ये एक वेगळी पत्नी मला बघायला मिळाली, संघर्षमय होती, पण धीर प्रचंड मनामध्ये होता तिच्या. दोन्ही मुलं लहान होती, पण कुठल्याही प्रकारे अविचल न होता शांतपणानं ती परिस्थितीने हाताळली. खूप पैलू आहेत. एक उत्कृष्ट.
ताई कदम तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज निवृत्त होत आहेत. त्यांनी आजपर्यंतची केलेली सेवा ही एकदम उल्लेखनीय आहे आणि लाक्षणिक आहे. शाळेची प्रगती सातत्याने कशी राहील, विद्यार्थ्यांचे गुण कसे संपादन केले जाईल याच्याकडेच त्यांनी वाटचाल केलेली आहे. नगर लोकप्रतिनिधी असताना कायमस्वरूपी त्यांनी आम्हाला शाळेमध्ये बोलून कार्यक्रम करून सर्व गरीब थोर विद्यार्थ्यांचे सत्कार घडवून आणले आणि विद्यार्थ्यांना चालना दिलेली आहे. त्यांच्या या कामाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज विशालचा वाढदिवस आहे, विशाललाही मी शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.